माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जरांगे पाटलांच्या अथक परिश्रमाने तो दिवस आज आम्हाला बघायला मिळाला. याबद्दल जरांगे पाटलांना कोटी कोटी प्रणाम. हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट ज्या काही पाटील साहेबांच्या मागण्या होत्या त्या संपूर्ण शासनाने मान्य केलेल्या आहेत.
अण्णासाहेब पाटलाचं बलिदान हे मनोज जरांगे पाटलांनी सत्यात आणलं, त्याबद्दल मी सर्व मराठा बांधवाचे आणि मनोज जरांगे पाटलाचे मी आभार मानतो.
मराठा समाजातल्या प्रत्येक माणसाला आज त्याचा आनंद झालेला आहे. प्रत्येक मराठ्याला आपल्या आवाहन करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बरोबर जरांगे पाटलांचा फोटो सुद्धा आपल्या घरामध्ये असला पाहिजे, असला पाहिजे. हे आपल्या मराठा समाजाला आज कळकळीची विनंती करतो. परत एकदा या सरकारचं धन्यवाद, अभिनंदन व जरांगे साहेबांना आमच्या सगळ्यांचं आयुष्य लावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.